नमस्कार, मी Sunandan Lele थेट मँचेस्टरमधनं तुमच्याशी संपर्क साधतोय. भारतीय क्रिकेट सीझनला आता वेगळ्या अर्थाने सुरुवात झाली आहे. I P L वगैरे संपलेला आहे आणि इंडियन टीमचा सीझन चालू झालेला आहे. डोमॅस्टिक सीझनसुद्धा जोरात चालू आहे, कारण आता रणजी ट्रॉफी सेमीफायनल स्टेजमध्ये पोहोचली आहे. पण याच्यात सर्वात महत्त्वाची मु- गोष्ट अशी आहे की पहिला T20 सामना पार पडलेला आहे. भारतीय संघाने आपली बेंच स्ट्रेंथ, एकंदर त्याची ताकद काय बघण्याकरता या संधीचा वापर केलेला आपल्याला दिसतोय. प्रमुख खेळाडू खेळत नाहीयेत, त्यांना थोडीशी विश्रांतीची गरज होती. इंग्लंडची टेस्ट मॅच एकच जरी असली तरी ती खूप महत्त्वाची आहे. के एल राहुलकडे कॅप्टनशिप देण्यात आली होती, त्याला इंजुरी झाली, त्यामुळे रिषभ पंतकडे कॅप्टनशिपची धुरा आली आणि त्याच्यानंतर पहिला सामना जो होता तो दिल्लीला झालेला आहे. पहिली Batting करण्याची संधीपेक्षाही आव्हान हे दक्षिण आफ्रिकेने भारतीय संघाला दिलं. ते भारतीय संघाच्या बॅट्समननी चांगल्यापैकी पेलून दाखवलं आणि दोनशे दहाच्या पुढचा स्कोअर करून दाखवला. ईशान किशन आणि ऋतुराज गायकवाडनी झकास सुरुवात करून दिलेली होती. ईशान किशननी तर फारच सुपर फटकेबाजी केलेली आहे. त्याच्यानंतर श्रेयस अय्यर असू देत, हार्दिक पंड्या असू देत, रिषभ पंत असू देत, या सगळ्यांनीच तडाखेबाज Batting केली. परंतु जेव्हा आपण स्कोरबोर्डकडे नजर टाकतो तेव्हा एक गोष्ट प्रकर्षाने जाणवते, ते म्हणजे बाउंड्री आणि सिक्सरची बरसात होत असताना त्याच्या बाजूला डॉट बॉल सुद्धा आपल्याला खूप दिसतात. मला वाटतं हे वैगुण्य भारतीय संघाला थोडंसं दूर करायला लागेल, कारण नंबर ऑफ ग्रेट शॉट्स हे चांगले आहेत, त्याच्यामुळे तुम्ही रन रेट पाहिला तर तो चांगला होतो, स्ट्राईक रेट पाहिला तर तो चांगला होतो. पण मॉडर्न डे क्रिकेटमध्ये आता दोनशे दहाला कोणी पटकन घाबरत नाही, खास करून जेव्हा दिल्लीसारखं छोटं ग्राउंड असतं. भारतीय बॉलर्सनी सुरुवात बऱ्यापैकी केलेली होती, तीन बॅट्समनना आउटसुद्धा काढलेलं होतं. पण सध्याच्या घडीला वॅन्डर डुसेन आणि त्याच्याहीपेक्षा डेव्हिड मिलर हा जो जबरदस्त फॉर्ममधला बॅट्समन आहे, ज्यांनी तुफान फटकेबाजी ही I P एलमध्ये करून दाखवली, तोच आज परत एकदा दक्षिण आफ्रिकेच्या कामाला आलेला आहे. या दोघांनी मिळून भारतीय संघाची शेवटच्या दहा ओव्हरमध्ये भरपेट धुलाई केली असं म्हणलं तरी चुकीचं होणार नाही. सिक्सर्सची बरसात झालेली आहे आणि हा सामना दक्षिण आफ्रिकेने दिमाखात जिंकलेला आहे. तीन विकेटवर फक्त त्यांनी हा स्कोर पार केलेला आहे आणि ते सुद्धा कोणताही जास्त घाम न गाळता. घाम न गाळता म्हणजे असं नव्हतं की भारतीय संघाने आव्हान निर्माण केलं नाही, पण हे दिसून आलेलं आहे की आता मोठ्या धावसंख्येला भले भले संघ घाबरत नाहीत, त्याचा पाठलाग करण्याची हिंमत दाखवतात. त्यामुळे पहिला सामना हा एका अर्थाने वेकअप कॉल ठरलेला आहे. भारतीय बॉलिंग ही त्या मानाने थोडीशी कमी पडलेली आहे. भारतीय बॅट्समननी चांगला स्कोर उभारून दाखवलेला होता, परंतु भारतीय बॉलर्सना म्हणावं तसं यश आलेलं नाहीये. त्यामुळे पहिल्या सामन्यामध्ये दक्षिण आफ्रिकेने आपल्या ताकदीची चुणूक दाखवलेली आहे.
मी इंग्लंडमध्ये मँचेस्टरमध्ये आहे आणि आता उद्यापासनं नॉटिंगहमला दहा जूनपासनं दुसरा कसोटी सामना चालू होतोय. पहिला कसोटी सामना न्यूझीलंड आणि इंग्लंड दरम्यानचा चित्तथरारक झाला. लॉर्ड्सवर झालेल्या या सामन्यामध्ये भल्या भल्या बॅट्समनना लॉर्ड्सच्या विकेटनी अक्षरशः परीक्षेला बसवलेलं होतं. अँडरसन, ब्रॉड आणि त्याच्याबरोबर पॉट्सनी हजार प्रश्न हे न्यूझीलंडच्या बॅट्समनला विचारले आणि त्याचबरोबर न्यूझीलंडच्या सुद्धा बॉलर्सनी इंग्लंड संघाला घाम फोडलेला होता. अशा वेळेला कामी कोण आला? जो रूट. जो रूटनी चौथ्या डावामध्ये अशी काही Batting करून दाखवली की जणू काही वाटलं तो दुसऱ्या विकेटवरती Batting करतोय. दहा हजार धावांचा टप्पाही त्यांनी पार केला. ॲलिस्टर कुक नंतर हा दुसरा इंग्लिश फलंदाज आहे ज्यांनी दहा हजार धावांचा टप्पा पार केलेला दिसतोय. चर्चाही चालू झाली की जो रूट सध्याच्या घडीला सर्वोत्तम फलंदाज तर आहेच, काही शंका नाही, कारण एकीकडे केन विल्यमसन, Virat Kohli हे फॉर्मशी झगडत आहेत, दुसरीकडे स्टीव्ह स्मिथ हा क्रिकेटपासून किंचित आत्ता दूर आहे. म्हणून जो रूट हा सचिन तेंडुलकरचं रेकॉर्ड पार करेल का ही चर्चा चालू झालेली आहे. जर तो अजून पुढची सहा सात वर्ष खेळू शकला, आत्ता तो एकतीस वर्षाचा आहे, तर तो कदाचित फॉर्म टिकवण्याला, फिटनेस टिकवणं आलं, या सगळ्या गोष्टींची आव्हानं ते पाळली, काही होऊ शकतं. नक्कीच ही रेकॉर्ड्स ही मोडण्यासाठीच असतात, परंतु नॉटिंगहमला दुसऱ्या कसोटी सामन्यामध्ये काय होतं याची उत्सुकता लागलेली आहे. Batting पहिलं कोण करतं त्याचा परिणाम काय होतो, बॉलिंग पहिलं कोण करतं त्याचा परिणाम काय होतो, या सगळ्याच गोष्टी बारकाईने बघायला लागणार आहेत. एक गोष्ट नक्की आहे, न्यूझीलंड संघाच्या हा पहिलाच कसोटी सामन्यातला पराभव जिव्हारी लागलेला असणार. त्याचं कारण ही गोष्ट म्हणतात तेवढी सोपी नव्हती. हातातोंडाशी त्यांच्या आलेला घास जणू काय गेला होता असं मला वाटलेलं होतं. त्यामुळे माझी एक नजर ही दुसऱ्या T ट्वेंटी सामन्यावरती असेल, दुसरी नजर माझी दुसऱ्या कसोटी सामन्यावरती असेल आणि त्याचीसुद्धा बित्तम बातमी मी तुम्हाला नक्कीच देईन. तोपर्यंत बाय बाय. एक गोष्ट नक्की करा, माझं यूट्यूब चॅनल, माझं फेसबुक पेज सबस्क्राईब करायला, आपल्या मित्रमैत्रिणींना ते सबस्क्राईब करायला प्लीज प्लीज विसरू नका, कारण तुमच्या साथीची मला गरज आहे. बाय.